आता असू दे आपल्या तसं सध्या काय तुम्ही बोलणार.
आमच्या तर असं काय कानावर नाही आलं. हा, मोठ्या लोकांचं काय असू पण शकतं.
माहित असेल म्हणजे आपली मला कळाली म्हणून.
अवघड आहे की नाही.
तिकडे कॅमेरा कशी काय म्हणजे आपल्याला तिकडे
इकडे जा, मागे इकडे इकडे इकडे
इंटरनल ब्युरो जे म्हणतात ना, गुप्तचर विभाग जे असतं.
उलट उलट.
काय म्हणताय Comrade? हा.
काय नाही, हा आता इकडे करा कॅमेरा. या ठिकाणी आपण बघू शकता महाराष्ट्रातल्या जनतेला हे चित्र मी दाखवू शकते. खरं तर आज खरं तर तेरावा दिवस आहे मुंबईच्या आझाद मैदानमध्ये आशा आणि गटप्रवर्तक ह्या प्रचंड हजारोच्या संख्येनं या ठिकाणी बसलेल्या आहेत. आपल्याला माहिती आहे की कोरोनाच्या काळामध्ये जीवाची बाजी लावून या महिलांनी काम केलेलं आहे, घरोघर जाऊन आरोग्याची सेवा दिलेली आहे, परंतु त्याच महिलांवर आज काय वेळ आलेली आहे. महाराष्ट्राला मी हे चित्र दाखवू शकतो. खरं तर या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं, या ठिकाणी दाखवा Comrade आपण की भाकरी आहेत हे. ताई, हे किती दिवसाचे आहेत आणि तुम्ही कुठून आलात जरा सांगा.
अकोला.
आठ तारखेपासून इथं आहेत असं बोलता येते. बांधून आणलेल्या भाकरी आहेत. किती दिवस पुरतील आता हे तुम्हाला? आजच्या दिवस पुरतील. आता काय मागणी आहे तुमची?
आम्हाला जी आर जे
ज्यांनी जे आव्हान दिलं ते आम्हाला त्यांनी द्यावं.
जी आर काढावं ही मागणी आहे. ही भाकर संपल्यावर काय करावं हा प्रश्न खरं तर यांच्या पुढे आहे. आपण दाखवू शकतोय की भाकरी आहेत खरं तर हे पराठे काय ते बांधून आणलेलं आहे.
भाकरी आहेत आणि हे पहा भाजी अशी विटून राहिली, म्हटलं घरून करून आणलेली भाजी आहे ही अशी.
काय खातात हे महिला खरं तर शिवरायांच्या देशामध्ये, फुले शाहू आंबेडकरांच्या देशामध्ये, महात्मा फुलेंच्या देशामध्ये, सावित्रीबाई जिजाऊंच्या देशामध्ये, रमाईंच्या महाराष्ट्रामध्ये हे चित्र खूप वेदनादायी आहे.
हे खराब होऊन राहिली तरी आपल्याला खावं लागते तसा. म्हणजे किती दोन दोन दिवसाची भाजी
मला आवर्जून सांगावंसं वाटतं, खरं तर ही भाजी मला खराब झाली, आपण खाऊ नका ताई.
भाजी खराब झालेली आहे. हा हा नाही नाही.
आपण आयुष्यभर जनतेची सेवा करता आणि तुमच्या जेव्हा आरोग्याचा प्रश्न उद्भवेल तेव्हा तुम्हाला कोण बघेल हा प्रश्न आहे. ते झाकून ठेवा, ते खाऊ नका. खरं तर महाराष्ट्राने हे चित्र बघावं, खूप भयानक परिस्थिती आहे. आपण इकडे दाखवावं, महिला झोपल्यात. आज तेरा दिवस झाले, तेरा दिवस झाले या महिला इथं असल्यामुळं अनेक महिला आजारी आहेत. ह्या उन्हाचा त्रास असल्यामुळे या महिला झोपलेल्या आहेत. महाराष्ट्राने हे चित्र बघावं, खूप वेदनादायी चित्र आहे. इकडे दाखवू शकता आपण बिस्किट पुडे वगैरे काय. ताई, बिस्किटनं पोट भरेल का तुमचं? मग काय करणार, उपाशी बसणार? काय मागणी आहे तुमची? एक जण बोला जरा, काय मागणी आहे?
जी आर पाहिजे आम्हाला फक्त. आम्ही खूप दिवस झाले बसलेला आहे इथं, उपाशी बसलेला, आमच्याकडे भाकरी नाही खायसाठी.
शासनाने जे घोषणा केलेली आहे आशा ताईंना सात हजार आणि गटप्रवर्तक ताईंना दहा हजार, त्याचा जी आर काढावा एवढीच मागणी आहे भगिनीची. खरं तर आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी हे चित्र बघावं, खूप वेदनादायी चित्र आहे. इकडे दिसतात आपल्या, काय झालं ताईला, काय झालं?
ऊन लागलेलं आहे एकदम.
ऊन लागले, ठीक आहे. त्यांना गोळ्या दिल्या का काय?
नाही सध्या
बघा Comrade दाखवू शकता आपण, त्या झोपलेल्या आहेत. खरं तर अशा अनेक महिला आहेत.
मुख्यमंत्री साहेबांना आमची कळकळीची विनंती आहे की आमचा काहीतरी विचार करा तुम्ही, आम्हाला जी आर द्या कृपा करून.
आमचा काहीतरी विचार करा, जी आर द्या, कृपा करू.
आमची हे आज आमच्यावर काय परिस्थिती आणलेली आहे तुम्ही. हा? आज आज आमचा आमचा पाहू नका मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला आमची कळकळीची विनंती आहे, आमच्या बहिणीचा विचार करा सगळ्यांचा.
जी विनंती आहे.
आमच्या ब- बहिणी ह्या सगळ्या आजारी पडून राहिल्या उन्हामुळे. हा? आज आपल्या इकडे महिला सक्षमीकरण म्हणता, पण आज महिलांची काय अवस्था आणली, तुम्ही आमचा विचार करावा.
खूप वेदनादायी चित्र आहे खरं तर, मला पण डोळ्यात पाणी यायला Comrade. आपण इकडे दाखवू शकता कमरेचा बेल्ट लावलेला आहे ताईना. खरं तर अशा पेशंटला आरामाची गरज असते, जास्त बसू देत नाही, डॉक्टरचा सल्ला असतो. ताई आपण बेल्ट लावून आलेले आहे, जरा पुढे या. आणि काय याने वाढेल तुमचा आजार. हा इथं बसलात तुम्ही, किती दिवस झाले? हा
तेरा दिवस झाले इथंच एका जागेवर, खूप त्रास होत आहे.
बरं, मग काय आता डॉक्टरांच्या सल्ल्याच्या विरोधात जाऊन तुम्ही इथं बसलात, काय मागणी आहे तुमची?
जी आर निघाला पाहिजे आमचा, जे मागणी आहे आमच्या ते पूर्ण झाल्या पाहिजे.
जी आर निघाला पाहिजे. खूप अवघड चित्र आहे खरं तर महाराष्ट्राला, हे आपण दाखवू शकतो. अनेक प्रचंड मोठ्या संख्येने खरं तर इकडे इकडे दाखवू शकता आपण, टेंटची व्यवस्था नाही आहे इथे, कारण या आझाद मैदानला एवढे दिवस टेंट न परवडणारा आहे. अत्यंत ह्या साध्या घरातून आलेल्या महिला आहेत, साध्या कुटुंबातून आलेल्या महिला आहेत. महिन्याकाठी त्यांना एवढं मानधन मिळतं की त्यांचा उदरनिर्वाह होणं सुद्धा शक्य नाही. परंतु आपण बघू शकताय की कसे पाली टा पालं टाकून महिला आधार घेत आहेत. उन्हापासून बचाव करण्यासाठी महिला जरा वरनं काय बेडशीट टाकून आपला तिथं एक पाल तयार करतायत. खूप अवघड आहे. काही महिला छत्र्या, मला वाटतं इकडे पण महिला जेवत आहेत. आपण जरा इकडे यावं Comrade, ऊन लागतंय, जरा सावली करून बसा. पदर वगैरे डोक्यावर घ्या, सावली करा. काय झालं ताईला? काय झालं? चक्कर आली? काय झालं ताई? हा ठीक आहे, आराम करा, जरा सावलीला बसा, सावलीला बसा.
मग तुम्ही पण त्यांच्यासोबत चालले.
आपण बघू शकता किती दिवसाच्या भाकरी आहेत माहित नाही, कधीच्या भाकरी येत आहे आणि शिळं खाल्ल्यावर पोट खराब होईल ना.
चार दिवसाचं चार दिवसाच्या भाकरी द्या.
चार दिवसाच्या खाणार आता तुम्ही,
हा, मग आता काय करावं, इथं संपलंय ना, घरी आणलेलं संपलं.
आता परत काय खाणार मग?
आता काय परत बिस्किट पुडे कुरकुरे असंच खाणार.
बरं, पैसे पाहिजे ना बिस्किटाला.
पाच पाच महिने झाला पगारीच नाही तर कशाच्या खाते बिस्किट?
पगार नाही, पाच पाच महिने झालं.
पाच महिने झाले आम्हाला पगार नाही, वाढीव तर नाहीच नाही, पण जे होतं ते पण नाही.
दम लागतोय, सारखा दमाच्या गोळ्या चालू आहे.
आणि मणक्याचा पण त्रास आहे, इथं बसून बसून मणक्याचा पण त्रास आहे.
मग.
मणक्याचा त्रास होतोय.
पाच पाच गोळ्या आहेत खायला, एक एका टायमाला पाच पाच गोळ्या आहेत. हा हा.
आम्हाला त्या आमच्या पहिला आम्हाला शुगरच्या बीपीच्या गोळ्या चालू आहेत.
आपण
आणि उपाशी राहून पण म्हणतायत गुलाबी साड्याने नको नको ते केलंय आम्हाला बेजार. कोरोनाच्या काळात काम करून घेतात नाही म्हणले गुलाबी साड्या.
लहान मुलं सुद्धा सोबत आहेत, आपण बघू शकता. लहान मुलांना आणलं पाहिजे, त्याची शाळा बुडत असेल काय हा? बांधून आणलेली शिदोरी खर तर ह्या महिला खात आहेत. किती किती दिवसाचे आहेत माहित नाही. लहान लेकरू आहे, मुरमुरे खाऊन जगत आहे.
पाच दिवस झाले मॅडम, पाच दिवस झाले आज.
हा, कुपोषण मुक्त भारत, कुपोषण मुक्त महाराष्ट्र करणाऱ्या सरकारने हे चित्र बघावं की लहान मुलं आज मुरमुरे खाऊन राहण्याची त्याच्यावर वेळ आलेली आहे.
लहान मुलगी हिला ऊन लागायला.
खरंच हे खूप अन्यायकारक आहे. बेटी बचाओ बेटी पढाओचा नारा देणारा जो सरकार आहे, आपण बघावं. बेटा तू कुठून आली ग? कुठून आली तू?
माजलगाव, बीड जिल्हा, माजलगाव तालुक्यात.
आ, माजलगाववरून आली.
हा, नाही, बालवाडी.
शाळेत जाती का? बालवाडीत जाती. बरं, मग मुरमुरे खाऊन राहणार आता?
हा, ती भात मागायली पण पैसेच राहिले नाहीत आमच्याकडे, त्यामुळे आता मुरमुरे,
आई सोबत आली तू? बघा, भात मागतीये पण पैसे नाहीयेत. भात मागतय लेकरू पण पैसे नाहीयेत.
त्यामुळे मग तिला मुरमुरे.
आपण समजू शकतोय काय वेदनादायी हे चित्र आहे. जेव घाला तिला, हा जे काय पोटभर जेव घाला. रडतायत काही महिला, खरं तर डोळ्यातले आसू पण बघवल्या जात नाही. आपण बघू शकता इकडे कसं उन्हातून बचाव करण्यासाठी सगळे हे
पाणी घ्यायला जायला सुद्धा परवडत नाहीये, पाणी सुद्धा नाही व्यवस्थित प्यायला, पाणी पण नाही, ऊन इतकं लागतंय आम्हाला, उन्हाचा त्रास होतो.
पाणी नाही. गोळ्या व्यवस्थित घेताय ना? बरं बरं, जेवण करून गोळ्या घ्यावं लागतात.
जेवायलाच नाही इथं काही, काय खायचं? जेवायलाच नाही मॅडम इथं. जेवायला इथं महागाई, आमच्याकडे एवढा पैसा आहे का खर्चायला? आम्ही मोजमजुरी करून खाणारे लोक इथं येऊन बसायची वेळ आणली ह्या शासनानं आमच्याकडे.
एक तर चार महिने पेमेंट नाही मॅडम.
चार महिने झालं पेमेंट नाही, पण उपाशी पोटी गोळ्या घेणं जरा बरं नाही, थोडं काही खाऊन घ्या.
बिस्किट खाऊन खाल्ल्या गोळ्या.
आपण बघू शकता आझाद मैदानच्या महिलांचे हाल. खरं तर आझाद मैदानच्या महिलांचे हाल, आशा व गटप्रवर्तकांचे हाल आपण चित्र दाखवू शकताय. उन्हातून बचाव करण्यासाठी बचाव करण्यासाठी काय काय आयडिया महिला शोधतायत, पण महाराष्ट्रातल्या सरकारला मात्र इकडून वळून पाहावंसं वाटत नाही. खूप वेदनादायी चित्र आहे. काय आहे हे? आझाद मैदानवर मुंबईला प्रचंड ऊन आहे आणि उन्हापासून बचाव करण्यासाठी याच्यावर काहीतरी टाकून महिला सावलीचा आधार घेत आहेत. आपण बघू शकताय शॉल आणि हे प्रचंड ऊन आहे, घामाघाम होत आहेत महिला. खेड्यापाड्यातून, ग्रामीण भागातून आलेल्या ह्या महिला आहेत. खरं तर सर्व महिला, कारण इथून जायचं तर काय घेऊन जायचं? तेरा दिवस झाले इथं बसून आहेत. मुंबईच्या मुख्यमंत्री साहेबाच्या इलाक्यामध्ये हे सगळे बसून आहेत, परंतु सत्तेतला एकही मंत्री असेल, एकही आमदार असेल, एकही खासदार असेल, इकडे येऊन बघण्यासाठी त्यांना वेळ नाहीये. हे खूप महाराष्ट्रातलं खरं तर दुर्दैव आहे की ज्यांना आपण खुर्चीवर बसवतो, ज्या लोकांना निवडून देतो आणि आम्हाला काहीतरी अपेक्षा असते की येणाऱ्या काळामध्ये आम्ही निवडून दिलेले जे प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी आहेत ते आमच्यासाठी काहीतरी करतील, परंतु निवडून दिलेल्या प्रतिनिधींनी काय केलं हे आपण उघड्या डोळ्यांनी बघू शकतोय. आपापल्या सर्व मतदारसंघातून या महिला आलेल्या आहेत, परंतु आमच्या आमदार खासदार साहेबांना, मंत्री साहेबांना वेळ नाहीये. ज्या मतदारसंघातून आपल्याला खुर्चीवर बसवलं, आपल्याला सत्तेत पाठवलं, त्या महिला आज आझाद मैदानावर उघड्यावर झोपतायत. साहेब, आपण जरा बघावं, कारण तुम्हाला खुर्चीवर बसवणाऱ्या ह्या महिला आहेत. आज या महिलांची अवस्था आपण बघू शकतोय. वेगवेगळ्या जिल्ह्यातून, वेगवेगळ्या कान्या महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून ह्या महिला आलेल्या आहेत. खूप वेदनादायी चित्र आहे. आपण सगळीकडे दाखवू शकतो जरा. प्रत्येक ठिकाणी कोणी जे काही शिदोरी आहे ते खाते, कोणी बिस्किट खाते, पोटाची खळगी कोणत्या पद्धत प्रकारे भरावी हे सगळं जरा इथं बघा. बांधून आणलेली शिदोरी खाते, उन्हापासून बचाव करण्यासाठी हे असं केलेलं आहे. प्रचंड मोठ्या संख्येने, हजारोच्या संख्येने महिला आहेत. आपण बघू शकतो. खरं तर एकच नारा यांचा आहे, जो जी आर काढा, जी आर घेतल्याशिवाय माघार नाही. आपण नऊ तारखेला नऊ तारखेला आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी गेलो होतो, परंतु आझाद मैदानला मुख्यमंत्री साहेबांनी यांना सांगितलं की दहा दिवसाची वेळ द्या, येणाऱ्या कॅबिनेटमध्ये आम्ही चर्चा करू आणि दुसऱ्या कॅबिनेटमध्ये आम्ही निर्णय घेऊ. मुख्यमंत्री साहेबांच्या बोलण्यावर आम्ही प्रचंड विश्वास ठेवला आणि दहा दिवस उलटून गेले. आज तेरावा दिवस आहे, परंतु कुठलाही शासन निर्णय अद्याप झाला नाही. आता या महिला एकच वाट बघतायत की शासन निर्णय झाला पाहिजे. जोपर्यंत शासन निर्णय होणार नाही तोपर्यंत आम्ही हे मैदान सोडणार नाही. हा यांचा बुलंद आवाज आहे, हा त्यांचा एकच नारा आहे. आपण तिकडे दाखवू शकतात.
टॉयलेटची व्यवस्था पोलीस प्रशासनाने केलेली आहे, पिण्याच्या पाण्याची पण आहे, पण दुरावस्था आहे. आपल्याला माहित आहे हजारोच्या संख्येने लोक असतात तेव्हा टॉयलेट पण अपुरे पुढे पडत आहेत. कधी कधी पिण्याचं पाणी संपत आहे, टँकरचं पाणी प्यावं लागत आहे. एवढ्या क्रूर अवस्थेत ह्या महिला इथं बसलेल्या आहेत. परंतु या वाघिणींचा एकच नारा आहे, जो जी आर काढा. महाराष्ट्रातल्या सरकारला, मुख्यमंत्री साहेबांना, आरोग्यमंत्री साहेबांना, सगळ्यांना विनंती आहे, साहेब हे चित्र खूप वेदनादायी आहे. आपल्याला वेदना होत नाहीत का, हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. ज्या मातेच्या पोटातून आपण जन्म घेतलेला आहे ती माता या ठिकाणी पडून आहे, आपल्याला काही वाटत नाही का? आपल्याला वेदना होत नाहीत का? हा प्रश्न आम्हा सगळ्यांना पडलेला आहे. आपल्याला विनंती आहे, आपण यावं, आपण बघावं, आपण यांचा शासन निर्णय काढावा, एवढी आम्ही सगळ्यांच्या वतीनं खूप खूप कळकळीची आपल्याला विनंती करतोय आणि थांबतोय. इन्कलाब जिंदाबाद.
कुठल्या पेजवर?